नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी विविध कामाचे उद्घाटन केले. यावेळी फायर ब्रिगेड यांचे देखील उद्घाटन केले. तसेच भूमी अभिलेखांचे आता मोजणीसाठी जो वेळ लागतो तो वेळ कमी होणार. कम्प्युटरद्वारे आज या टेक्निकद्वारे हे संपूर्ण होईल असे भूमी अभिलेखा व गिरीश भाऊ महाजन यावेळेस त्यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले व पत्रकारांना माहिती देताना भूमी अभिलेखाचे अधिकारी.
करायचं राहील तर किती खर्च येईल मॅक्सिमम तरी याला?
हे यामध्ये अ, पूर्वी मोजणीचे दर हे जास्त प्रमाणात राहायचे. आता या आमच्या अ, रोवरच्या पद्धती पद्धतीप्रमाणे अ, प्रत्येक नागरिकाला ऑनलाईन अर्ज करता येतो. त्याला आम्ही अ, मोजणीच्या माध्यमातून त्याला स्वतःची फी कळते, त्याला किती कोणत्या पंधरवड्यामध्ये मोजलं जातं त्या पद्धतीप्रमाणे तो आपला निवडू शकतो आणि आपल्या आवडीप्रमाणे फीचा निवड करू शकतो. त्यामुळे अ, फीचा त्याच्यावर जो काही ताण पडत होता तो यामध्ये कमी झालेला आहे आणि आपल्या सोयीप्रमाणे त्याला ऑनलाईन घरून बसून अर्ज करता येतो, ऑनलाईन ट्रॅक करता येतो आणि कप्रसुद्धा ऑनलाईन डाउनलोड करता करता येते. जवळपास ई मोजणी म्हणजे आम्ही पेपरलेस काम आहे. यामध्ये पूर्वी आम्हाला अ, नागरिकांना ज्या पद्धतीप्रमाणे अर्ज करणं, चलन मिळवणं, सातबारा मिळवणं ह्यासाठी फेऱ्या घालावा लागायच्या किंवा वेगवेगळ्या कार्यालयामध्ये संपर्क करावा लागायचा, तो या माध्यमातून अत्यंत कमी झालेला आहे. तो आपल्या मोबाईलच्या माध्यमातून सातबारा लिंक केलेली आहे, त्यामुळे सातबारा स्वतंत्र लावायची गरज पडत नाही. त्यांनी आपली मागणी आणि फी नोंदवली तर त्या पद्धतीप्रमाणे त्याला मोजणीचा तारीख पण कळते आणि मोजणीसाठी तो आमच्यासाठी कॉन्टॅक्ट पण करू शकतो. याच्यातला मानवी हस्तक्षेप जवळपास कमी झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त जनताभिमुख होता आलं. त्याबद्दल मी प्रशासनाचे पण आभार मानतो आणि जिल्हाधिकारी महोदयांचे आणि पा पालकमंत्री महोदयांनी जो लोकार्पण सोहळा केला मी त्यांचे पण विशेष आभार मानतो. धन्यवाद.
धुळे जिल्ह्यातील संपूर्ण तालुके देखील आता ऑनलाईन होईल व मोजणीसाठी आता वेळ लागणार नाही, हे देखील आज गिरीश भाऊ महाजन व भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.